नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. पार्ट्स ऑफ स्पीचच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करतो. या अगोदरचे आपले जे व्हिडिओ झालेत, या ग्रामरपूरमध्ये जी एक फॅमिली आहे, ग्रामर फॅमिली आहे, त्यांच्याविषयी आपण पाहिलं. नाऊन आणि वर्ब या दोघांचं लग्न, त्यांचे types किती आहे ते पाहिलेलं आहे. त्यांना जो मुलगा झालेला आहे तो देखील पाहिलेला आहे. प्रोनाऊन, त्यांच्या दोन मुली आहेत, ॲडजेक्टिव्ह आणि एक ॲडवर्ब ते देखील पाहिले. या घरातला एक कुत्रा जो आहे प्रिपोजिशन, तो देखील पाहिलेला आहे. आणि आज आपण पाहणार आहोत conjunction. Conjunction हा शब्द जो आहे ना, तर तो अगोदर समजून घ्या. Conjunction म्हणजे काय की कनेक्टिंग ऑर जंक्शनिंग. म्हणजे असा शब्द, डेफिनेशन, असा शब्द की जो दोन नाऊनला, दोन प्रोनाऊनला, दोन वर्बला, दोन ॲडजेक्टिव्सला किंवा दोन सेंटेन्सेसला, दोन क्लॉजेसला, इंडिपेंडंट आणि डिपेंडंट क्लॉजेस असतात, मुख्य वाक्य आणि जे उपवाक्य आहे त्यांना जोडणारा, दोन सेंटेन्सेसला जोडणारा जो शब्द आहे त्याला काय म्हटलं जातं? Conjunction म्हटलं जातं. ठीक आहे. ओव्हरऑल तोंडी तुम्हाला आता त्याची ओळख पण झालेली आहे. आता थोडंसं सोफिस्टिकेटेड वेने आपण रिटर्नमध्ये जे दिलेलं आहे ते पाहू. Conjunction, कंजंक्शनचे किती प्रकार आहेत? कंजंक्शनचे तीन प्रकार आहेत. किती? तीन प्रकार आहेत. संयोग म्हणतात त्याला. ठीक आहे. योगायोग वेगळा आणि संयोग वेगळा. ठीक आहे. तर संयोग म्हणजे काय की दोन एकत्र येणे. It joins words, phrases or clauses and indicates the relationship between the elements joined. Conjunction म्हणजे असा शब्द की जो कोणाकोणाला जॉईन करतो. It join words, तो दोन शब्दांना देखील काय करतो? जोडतो. दोन शब्दांना, फक्त आर्टिकलला जोडणार नाही हा, दोन शब्दांना जोडतो, फ्रेजेसला जोडतो. आता फ्रेजेस म्हणजे काय की शब्दांचा गुच्छ. ठीक आहे. ज्याच्यामध्ये वर्ब नसेल ते फक्त फ्रेज, आणि ज्या शब्दांच्या गुच्छामध्ये वर्ब येतं त्याला फ्रेझल वर्ब म्हटलं जातं. ठीक आहे. तर फ्रेजेस असेल किंवा क्लॉजेस असेल, क्लॉज म्हणजे काय की वाक्यामध्ये एक उपवाक्य असते त्याला क्लॉज म्हणतात. ठीक आहे. And indicates the relationship between the elements join. आणि जे दोन एलिमेंट्स जोडले गेलेले आहेत ना, तर त्यांच्यात रिलेशन काय आहे ते देखील सांगतं. ठीक आहे. याचं त्याच्यासोबत रिलेशन काय आहे दोघांमध्ये, येट, because, so, ठीक आहे, अँड, ऑर, हे जे आहेत ना, तर आपण पुढे पाहणार आहोत याचे प्रकार कोणकोणते आहेत आणि लक्षात कसे ठेवायचे ते पण आहेत. ठीक आहे. त्याला conjunction म्हटलं जातं. आता याचे जे आहेत ना प्रकार तीन आहेत, नंबर 1, 2 आणि 3. पहिला जो प्रकार आहे तो आहे कोऑर्डिनेटिंग, यामध्ये फॉर अँड नॉर आहे. को रिलेटिव्ह, आता कोऑर्डिनेटिंग, कोरिलेटिव्ह आणि सबऑर्डिनेटिंग हे तीन जे आहेत ना, तर तीन आपण पुढच्या स्लाइडवर पाहू. हे आहेत. या शब्दांचा फोडून अर्थ जर तुम्हाला समजला ना की तुमचं conjunction परफेक्ट झालं.
या मांजरीचे जे प्रकार आहेत ना, तर ते आपल्याला समजून जातील. सगळ्यांमध्ये काय प्रेम राहावं म्हणून ही conjunction नावाची मांजर काय करते? काम करते. ना आता बघा, कोऑर्डिनेटिंग conjunction. पहिला जो कंजंक्शनचा प्रकार आहे तो आहे कोऑर्डिनेटिंग. आता कोऑर्डिनेटिंगचा अर्थ काय होतो? मी जर तुम्हाला म्हटलं की आता तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या गावातले, तुमच्या शहरातले जेवढे पण ही स्पर्धा परीक्षा देणारे मुलं जे आहेत, तर त्यांच्याशी तुम्हाला काय करायचं आहे की कोऑर्डिनेट करायचं आहे. कोऑर्डिनेट करायचं म्हणजे काय की त्यांच्याशी तुम्हाला काय करायचं आहे, मिळून मिसळून तुम्हाला काम करायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला त्यांच्याशी काय करायचं आहे की कोऑर्डिनेट करायचं आहे. बाय the way, कोऑर्डिनेटला मराठीत एक्झॅक्टली काय म्हणतात सध्या तर मला आठवत नाहीये. मला हेल्प करा आणि कमेंटमध्ये सांगा की कोऑर्डिनेटचा अर्थ काय होतो. Alright, now coordinate conjunction. These conjunctions connect words, phrases or independent clauses of equal importance. ठीक आहे, इक्वल इम्पॉर्टन्स सेंटेन्समध्ये असलेले दोन वर्ड्स असतील, फ्रेज असतील किंवा इंडिपेंडंट क्लॉज असेल. इंडिपेंडंट म्हणजे काय की स्वतंत्र क्लॉज, हा मेन वाक्यामध्ये असेल तर त्यांना इक्वल इम्पॉर्टन्स असतो आणि त्यामध्ये काय करतात ते त्यांना कनेक्ट करतात. The most common coordinating conjunctions can be remembered using acronym FANBOYS. आता कोऑर्डिनेटिंग conjunction म्हणजे एवढं तर कळालं की बाबा दोन वाक्य दोन शब्दांना जोडणारा शब्द आहे. ठीक आहे, पण त्यामध्ये कोणकोणते conjunction आहेत तर त्याच्यासाठी ॲक्रोनेम आहे फॅन बॉईज. काय? Fan boys. Fan boys म्हणजे हे काय झाले, 7 लेटर्स आहेत, 7 अक्षर आहेत. कोणकोणते आहेत? फॉर म्हणजे च्यासाठी, ठीक आहे, ठीक आहे, फॉर म्हणजे च्यासाठी, अँड म्हणजे आणि, नॉर म्हणजे नाही, बट म्हणजे परंतु किंतु, ऑर म्हणजे किंवा, ठीक आहे, येट म्हणजे आतापर्यंत तरी, ठीक आहे, आणि सो म्हणून. हे काय झाले, हे फॅन बॉईज झाले. फॅन बॉईज म्हणजे काय? F is for fan, I mean for, okay, fan boys मधला जो एफ आहे तो फॉर, ए जो आहे तो अँड, एन जो आहे तो नॉर, बी जो आहे तो बट, ओ जो आहे तो ऑर, वाय जो आहे तो येट आणि एस जो आहे तर तो सो साठी. ठीक आहे, तर हे फॅन बॉयज जे आहेत तर ते लक्षात ठेवा. ऑफकोर्स तुम्हाला हे परीक्षेमध्ये विचारलं जात नाहीत, पण तुम्हाला ते कंजंक्शनचा जर टाईप विचारला असेल तर तुम्हाला ते लक्षात यायला पाहिजे की कोणतं conjunction कुठलं आहे. कारण आपला अल्टिमेटली जो गोल आहे तर तो हाच आहे की परीक्षेमध्ये ज्यावेळेस आपल्याला 1-1.5 किलोमीटरचे सेंटेन्सेस येतील तर त्यामधला जो काही पार्ट्स ऑफ स्पीच असणार आहे, जो काही शब्द आणि त्याची जात असणार आहे, तर ती आपल्याला एक्झॅक्ट कोणत्या जातीचा शब्द आहे, कुठला टाईप आहे हे देखील आपल्याला समजायला पाहिजे. कारण त्यांनी स्पॉट the error म्हणा किंवा Spot the error, subject plus subject verb ॲग्रीमेंटचे असतील किंवा एरर डिटेक्शनचे जे प्रश्न आहेत ना, तर ते तुम्हाला फार लवकर समजायला तुम्हाला काय होते, मदत होते. I want to buy a new car. For example, I want to buy a new car, but I don't have enough money. Now यामध्ये जो conjunction वापरलेला आहे तो कुठला आहे? बट. आणि हा कुठला आहे? हा कोऑर्डिनेटिंग conjunction आहे. म्हणजे हे असे शब्द आहेत की हे काय करतात की दोन शब्दामध्ये कोऑर्डिनेशन करतात. हे मांजरीचं कामच आहे की बाबा ती सगळ्यामध्ये प्रेम राहावं म्हणून सगळ्यांना एकत्र ठेवते. दुसरा प्रकार जो आहे तो आहे सबऑर्डिनेटिंग conjunction. नाव आता याला थोडंसं व्यवस्थित समजून घ्या. Subordinating conjunction, these conjunctions connect dependent subordinate clause to an independent main clause. Subordinating conjunction म्हणजे असं conjunction की वाक्यामध्ये जे दोन क्लॉजेस असतात, एक मुख्य वाक्य आणि एक उपवाक्य असतं, तर उपवाक्याला मुख्य वाक्याशी जोडणारा जो शब्द आहे त्याला म्हणतात subordinating conjunction. Subordinating conjunction. Subordinate जे वाक्य आहे त्या वाक्याला मुख्य वाक्याशी, म्हणजे जे कोणतं इंडिपेंडंट वाक्य आहे, मुख्य वाक्य आहे. मुख्य वाक्य यामुळे की जी नंतरची इन्फॉर्मेशन दुसऱ्या वाक्यात आहे त्या वाक्यावरती मुख्य वाक्याचा काय म्हणता येईल की अर्थ जास्त अवलंबून नसतो, म्हणून ते मुख्य वाक्य असतं. तेवढं जरी बोललं समोरच्याला किंवा तेवढं जरी लिहिलं तरी समोरच्याला अर्थबोध होतो. नंतरचे जे दुसरं वाक्य असतं ते हेल्पिंग असतं, ॲडिशनल इन्फॉर्मेशन देणार असतं. तर वाक्यामध्ये ॲडिशनल इन्फॉर्मेशन देणारा एक छोटंसं वाक्य असेल तर त्या छोट्याशा वाक्याला जोडण्यासाठी जो शब्द वापरला जातो तो conjunction आहे आणि त्या कंजंक्शनच्या टाईपला काय म्हटलं जातं? सबऑर्डिनेटिंग conjunction म्हटलं जातं. आता यामध्ये काय होतं की establishing a relationship such as a cause and effect. आता हा जो कंजंक्शनचा टाईप आहे तर हा काय दाखवतो? कॉज दाखवतो, काहीतरी कारण दाखवतो, किंवा इफेक्ट, काहीतरी परिणाम काय आहे ते दाखवण्यासाठी या कंजंक्शनचा काय होतो, उपयोग होतो. यामध्ये टाइम असेल, कंडिशन असेल किंवा कॉन्ट्रास्ट असेल, काही वेळ जर दाखवायची असेल, येट आतापर्यंत, ठीक आहे, तर त्यामध्ये काय येतात की वेळ दाखवणं किंवा कंडिशन दाखवणं. जर तू असं केलं तर मी तसं करेल, जर असं झालं तर तसं होईल, राईट. अशी कंडिशन दाखवणारे जे सेंटेन्सेस असतात तर हे या सबऑर्डिनेट कंजंक्शनने काय होतात की डिनोट केले जातात. आणि कॉन्ट्रास्ट, कॉन्ट्रास्ट म्हणजे काय की भडकपणा दाखवायचा असेल, मी तुझी मदत केली असती पण तू लास्ट टाइम माझी मदत नाही केली म्हणून मी नाही करणार. म्हणजे एकदम ब्लॅक अँड व्हाईट इन्फॉर्मेशन असेल ना की लगेच कळून जातं की हे दोघंही एकमेकांचे काय आहे, विरोधात सेंटेन्सेस आहेत, पण ज्या शब्दाने जोडलेले आहेत तर ते काय होतात की सबऑर्डिनेट conjunction होतात. एक्झाम्पल आफ्टर, ठीक आहे, आफ्टर नंतर आपल्याला काय कळतं की वेळ कळतो एखाद्या घटनेचा किंवा कुठल्याही गोष्टीचा. आफ्टर आणि बिफोर. आफ्टर आलं म्हणजे बिफोर पण आलं. ऑल्दो, ठीक आहे, although, as, because, before, if, once, since, than, though, unless, until, when, where, while. ठीक आहे, हे काय झाले की सबऑर्डिनेट conjunction झाले. आता WH मध्ये when, wear, while हे काय आहे? इंटरोगेटिव्ह प्रोनाउन पण आहे, इंटरोगेटिव्ह ॲडजेक्टिव्ह पण आहे. ठीक आहे. Then relative आपण काय पाहिलं होतं की प्रोनाउन आणि रिलेटिव्ह हे काय आहेत की ॲडवर्ब पण, ॲडवर्ब तर नाही पण ॲडजेक्टिव्ह आहे, राईट. हे आपण सगळं पाहिलं होतं. त्यामुळे WH जे आहेत ना, तर हे रंग बदल गिरगिट आहे. हे कधी कोणत्या वाक्यात कशा पद्धतीने येतील ते त्यांनाही कळणार नाही. ठीक आहे. पण मग या ग्लिचवरती, या अशा प्रकारच्या ग्लिचवरतीच काय होतं की आयोग म्हणा, TCS, IBPS म्हणा, काय करतात, प्रश्न विचारत असतात. चला, हा झाला दुसरा प्रकार आपला सबऑर्डिनेटिंग conjunction. आता तिसरा जो प्रकार आहे ना, तर तो आहे कोरिलेटिव्ह conjunction. कोरिलेटिव्ह, आता रिलेटिव्ह, को रिलेटिव्ह, रिलेटिव्ह म्हणजे काय की काहीतरी नातं दाखवणं. को रिलेटिव्ह म्हणजे काय, एकमेकांचं एकमेकांसोबत काय नातं आहे हे दाखवण्यासाठी conjunction वापरलं जातं. ठीक आहे. को रिलेशन म्हणजे काय की एकमेकांचं काय रिलेशन आहे. ठीक आहे. जसं रिलेशन जर सांगितलं की समजा दोन भाऊ आहे, किंवा let's say भाऊ नाही पण समजा एक मुलगा आहे आणि एक वडील आहे, ते त्याचे वडील आहेत बरं का, हे काय झालं, रिलेशन झालं. पण ज्यावेळेस आपण म्हणतो की तो त्यांचा मुलगा आहे आणि ते त्याचे वडील आहे, म्हणजे को रिलेशन, दोघांचंही तुम्ही एकमेकाबद्दल काय सांगितलं, रिलेशन सांगितलं, को रिलेशन. फक्त एकाच नाही तर दुसऱ्यांचंही दाखवलेलं आहे, म्हणून को रिलेशन दोघांचंही, हा नुसतं एकाच नाही, दुसऱ्यांचं पहिल्यासोबत आणि पहिल्याचं दुसऱ्यासोबत काय रिलेशन आहे हे दाखवणारा जो conjunction आहे त्याला को रिलेटिव्ह conjunction म्हटलं. These conjunction works in a pairs to connect the equal elements in the sentence. आता जे काय म्हणतात की सेंटेन्समध्ये जे दोन इक्वल एलिमेंट्स आहेत, ठीक आहे, म्हणजे नाऊन आणि वर्ब असं कनेक्शन नाही होणार, किंवा ऍडजेक्टिव्ह आणि ऍडवर्ब असं कनेक्शन नाही होणार. दोन नाऊन, दोन वर्ब, दोन ऍडजेक्टिव्ह, दोन ऍडवर्ब यांना जे आहेत ना तर ते इक्वल असतं, म्हणजे क्रॉसमध्ये होणार नाही. एक वर्ब आणि एक नाऊन घेतला आणि मग त्याच्यामध्ये conjunction असं होणार नाही. ठीक आहे. इक्वली जे असेल ना तर त्यांच्यामध्येच काय होतं की conjunction वापरलं जातं. तर याला काय म्हणतात की एलिमेंट्स इन सेंटेन्स वापरले जातात, म्हणून त्याला कोरिलेटिव्ह conjunction म्हटलं जातं. Example, both and, either, both आणि आता फॅन बॉईज मध्ये अँड आहे का? आहे, इथं पण आहे आणि इथं पण आहे. बोथ अँड हे पण आहे. Either or, either or, both आणि अँड हे दोन्ही पण एकत्र आहे म्हणून इथं आहे. Either or, neither nor, neither nor हाही नाही आणि तोही नाही. Not only but also हा पण काय को रिलेटिव्हचा काय आहे, एक प्रकार आहे. वेदर ऑर, वेदर वेगळा आणि वेदर वेगळा.
कानावरती थोडंसं फोकस करा. वेदर, वेदर आणि वेदर, ठीक आहे, हे दोन शब्द बघा, वेदर ऑर, ठीक आहे. Both the teacher and the students were excited about the project. Both, दोघं पण, टीचर आणि स्टुडंट, दोघांमधलं रिलेशन दाखवलं ना, दोघंही काय आहेत या प्रोजेक्टबद्दल काय आहेत, एक्साइटेड आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने types of conjunction आपण पाहिलेत. 3 types of conjunction आहेत. कुठले कुठले? पहिला आहे कोऑर्डिनेटिंग, त्यामध्ये फॅन बॉईज आहे. फॅन बॉईजमध्ये आपले किती conjunction आहेत? 7 आहेत. कुठले कुठले आहेत? For, and, nor, but, or, yet, so. ठीक आहे, हे झाले फॅन बॉईज. Then दुसरं आहे सबऑर्डिनेटिंग. सबऑर्डिनेट जे सेंटेन्स असेल त्या सेंटेन्सला मेन सेंटेन्स सोबत जोडण्याचं जे conjunction काम करतं त्याला काय म्हटलं जातं? Subordinating conjunction. आणि को रिलेटिव्ह, जे दोन सेंटेन्सेसमध्ये <clears throat> किंवा दोन वर्ड्समध्ये इक्वल जे असतात त्यांच्यामध्ये कनेक्शन तयार करायचं काम conjunction जो करतो त्याला काय म्हटलं जातं? को रिलेटिव्ह conjunction. ठीक आहे ना, आता आपण काय करूया की ही कंजंक्शनची जी आयडिया आहे किंवा कंजंक्शनची ही जी कन्सेप्ट आहे ही कच्ची राहायला नको, ती आपल्याला पक्की करायची आहे. म्हणून तुम्हाला काय एक्झाम्पल देतो. एक्झाम्पल काय करा, तुम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. 5 ते 7 सेकंदमध्ये तुम्हाला काय करायचं याचं उत्तर शोधायचा प्रयत्न करायचा आहे. Which of the following, okay, <clears throat> पहिला प्रश्न थोडासा हार्ड आहे. पहिला प्रश्न जो आहे ना तर आपण तो शेवटून घेऊया, म्हणजे तुम्हाला त्याचा सेन्स व्यवस्थित येईल. In the sentence, <clears throat> I want to buy a new car but I don't have enough money. What type of conjunction is but? But हे कुठल्या प्रकारचं conjunction आहे? हे कोरिलेटिव्ह आहे का? दोघांमध्ये काही रिलेशन दाखवलंय का? सबऑर्डिनेट आहे का? मेन वाक्य आणि जे उपवाक्य आहे तर त्यामध्ये जोडण्याचं काम केलेलं आहे का? की कोऑर्डिनेटिंग केलेलं आहे का? फॅन बॉईज मधलं कोऑर्डिनेट केलेलं आहे का त्यांनी? पहिल्या सेंटेन्सने दुसऱ्या सेंटेन्स सोबत किंवा दुसऱ्या वर्ड सोबत काही कोऑर्डिनेट केलेलं आहे का? माहिती ट्रान्सफॉर्म केलेली आहे का? कोऑर्डिनेट केलेली आहे का? की नन ऑफ the above? काय असेल उत्तर? करा, ट्राय करा लवकर. ओके, तर आपण हे जे फॅन बॉईज पाहिलेले आहे, काय आपण हे जे फॅन बॉईज पाहिलेले आहेत, ठीक आहे, बघा इथे for and nor but, but आलं इथं, बट कोणतं आहे आपलं? कोऑर्डिनेटिंग conjunction आहे. म्हणजे या ठिकाणी उत्तर जे आहे तर ते उत्तर काय असणार आहे आपलं? Coordinating conjunction. चला पुढचा प्रश्न घेऊया. Identify the subordinating conjunction. Identify the subordinating conjunction in the sentence. Although it was raining, they decided to go for a walk.
जरी पाऊस पडत होता, जरी काल पाऊस पडत होता, वॉज आलं, तरी त्यांनी डिसाईड केलं होतं की ते वॉकवरती जाणार ना. आता यामध्ये सबऑर्डिनेटिंग conjunction कोणतं आहे? Although, and, decided, go. आता डिसाइडेड आणि हे गो हे दोन्ही काय आहेत? VERB, verbs. Okay, verbs आहेत. ऑल्दो आणि अँड हे दोन काय आहेत यामध्ये आहे का? अँड तर वाक्यात आहे का? नाही. मग राहिलं काय? ऑल्दो. म्हणजे ऑल्दो या ठिकाणी काय झालं आपलं? सबऑर्डिनेटिंग conjunction. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊ. Which conjunction correctly completes the sentence? असं कोणतं conjunction आहे की जे सेंटेन्सला कम्प्लीट करील? She must study hard dash dash she will fail the test. Yet येईल का? She must study hard yet she will fail. She will, okay, she must study hard or she will fail the test. As येईल, नायदर येईल, काय येईल? बघा, रिकाम्या जागा भरा, कुठलं conjunction येईल यात? बरोबर, जर तुम्ही बी उत्तर दिलं असेल तर या ठिकाणी बी हे काय आहे? बरोबर उत्तर आहे. She must study hard or she will fail. ठीक आहे, ऑर she will fail. तिला अभ्यास करावा लागेल, नाहीतर ती काय होईल? फेल होईल. चला पाचवा प्रश्न. Choose the correct coordinating conjunction to complete the sentence. Sentence complete करण्यासाठी कुठलं वापरलेलं आहे? कोऑर्डिनेटिंग conjunction वापरायचं सांगितलेलं आहे. I wanted to go to the party dash dash I was too tired. So, as, though, because. यापैकी कुठलं कोऑर्डिनेटिंग conjunction येईल? कोऑर्डिनेटिंग conjunction कुठलं येईल? बघा, आपण इथं पाहिलं होतं, पहिल्याच याच्यात पाहिलं होतं की कोऑर्डिनेटिंग जे आहेत यामध्ये कोणत्या आहे? तर फॅन बॉईज आहे. मग आता या ठिकाणी फॅन बॉईज आहे का? आहे का फॅन बॉईज?
आहे सो, बरोबर. कोऑर्डिनेटिंग म्हटल्यानंतर तुम्हाला लगेच काय fan boys, FANBOYS, for, and, nor, but, or, yet आणि सो. सो इथं आहे म्हणून इथं काय coordinating conjunction. I wanted to go to the party so I was too tired. Okay, या ठिकाणी काय आलं? हे आलं. ठीक आहे. जर समजा या ठिकाणी दुसरं जर ग्रॅमॅटिकली करेक्ट सेंटेन्स करायचं असेल तर या ठिकाणी दो सुद्धा येऊ शकतं. I wanted to go to the party though I was too tired, किंवा इथे इवन दो येऊ शकता. इवन दो, इवन दो जर असेल तर त्यावेळेस हे उत्तर येईल. पण ज्यावेळेस तुम्हाला कोऑर्डिनेटिंग conjunction विचारलेलं आहे म्हणून या ठिकाणी काय आहे? सो यायला पाहिजे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. Which of the following sentence contains a subordinating conjunction? कुठलं विचारलेलं आहे? सबऑर्डिनेट. सबऑर्डिनेट म्हणजे काय की बाबा सेंटेन्समध्ये जे दोन वाक्य असतात, एक छोटं वाक्य एक मोठं वाक्य, छोट्या वाक्याला मोठ्या वाक्याशी जोडणारा जो शब्द आहे तो subordinate conjunction. She likes both coffee and tea. He waited until the bus arrived. They were tired, yet they kept walking. It's either him or me. Subordinating. Relative विचारलेला आहे का? नाही. जर तर बोथ आहे, आयदर आहे, एकतर हा किंवा तो, म्हणजे हे दोन काय असणार आहे इथं नसणार आहे. मग आता बाकीचे राहिले दोन, <clears throat> until आणि येट. सबऑर्डिनेटिंग <clears throat> कुठलं येणार? अंटील. जर तुमचं उत्तर बी असेल तर काय आहे? बरोबर आहे. बघा आपण इथं <clears throat> subordinating मध्ये इथं पाहिलं होतं खाली. ओके, इथे कुठं पाहिलं होतं आपण? Until, because of, because, until. बघा हे इथं आपण अंटील पाहिलं होतं. ठीक आहे. सबऑर्डिनेट काय आहे? conjunction आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट एकदा काय करायचा, काढून ठेवायचा. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न घेऊया. In the sentence neither the teacher nor the students were prepared for the exam, what type of conjunction is used? Neither the teacher nor the student. ना शिक्षक तयार होते ना विद्यार्थी तयार होते या परीक्षेसाठी, कोणीच तयार नव्हतं. तर सांगा यामध्ये कुठलं conjunction आहे? सबऑर्डिनेट, कोऑर्डिनेट की रिलेशन? <clears throat> का यामध्ये नन ऑफ अबव आहे?
ओके, या ठिकाणी रिलेशन आहे, शिक्षकही नाही आणि विद्यार्थी नाही, म्हणून या ठिकाणी को रिलेटिव्ह हे आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. चला पुढचा नववा प्रश्न, Which of the following is not a coordinating conjunction? Coordinating conjunction कोणतं नाही हे विचारलेलं आहे. ठीक आहे, for, yet, if, so. For, yet, if, so. Coordinating म्हणजे कोण? Fan boys, FANBOYS. Fan boys मध्ये यापैकी कुठलं नाहीये बघा, बरोबर. इफ आहे का? नाही. म्हणजे या ठिकाणी आपला आन्सर जे असणार आहे ते काय असणार आहे? C, if. Okay, चला पुढचा प्रश्न, Which sentence below correctly uses a correlative conjunction? Correlative conjunction खालीलपैकी कुठल्या सेंटेन्समध्ये योग्यरित्या वापरलेलं आहे? I will go because you are coming with me. Not only does she sing, but also she dances. I studied hard, yet I didn't pass the test. Although he was tired, he kept working. यामध्ये कोरिलेटिव्ह conjunction कुठलं आहे? तुम्ही जर व्यवस्थित लक्ष दिलं असेल तर आपण पाहिलं होतं not only but also. काय पाहिलं होतं? Not only but also, म्हणजे हे बी जे आहे तर हे या ठिकाणी उत्तर आहे. मग आम्ही तुम्हाला परत एकदा दाखवतो, not only but also. ठीक आहे, हे बघा, correlative conjunction not only but also, whether or. ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही नोट्स बनवणार आहात ना तर हे लिहून ठेवा, कारण एकदा लिहिलेलं ना विसरणार नाही तुम्ही, आणि ज्या वेळेस परीक्षा तुमच्या जवळ येतील तर त्यावेळेस तुम्हाला हे मोठमोठाले लेंदी जे व्हिडिओ आहेत ना तर हे पाहत बसायची गरज नको. ठीक आहे, चला आता पहिल्या प्रश्नावर येऊया. Which of the following sentence uses a correlative conjunction? आता या ठिकाणी काय विचारलेलं आहे? Correlative conjunction. She was late, yet she finished the work on time. Both the teacher and the students were excited about the project. He stayed home because he was unwell and I will go if you come with me. ना यामध्ये कोरिलेटिव्ह conjunction कुठलं आहे? आत्ताच आपण पाहिलं तेच या ठिकाणी काय आहे? उत्तर आहे कोरिलेटिव्ह. कोणतं? ओके, या ठिकाणी बी जे असणार आहे ना, बोथ स्टुडंट आणि टीचर हे दोघंही काय आहे? एक्सायटेड आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आता आपला हा जो टॉपिक आहे कंजंक्शनचा हा कव्हर झाला. PYQ याचे आपण काय करणार आहोत? सॉल्व करणार आहोत. आणि जो पुढचा जो आपला पार्ट ऑफ स्पीच आहे तो कुठला आहे? इंटरजेक्शन. इंटरजेक्शन या फॅमिलीमध्ये दोन पेट होते, एक कुत्रा एक मांजर, आणि आता काय आहे? एक बर्ड पण आहे. मग आता या बर्डच्या विषयी हा इंटरजेक्शन, याला काही खूप जास्त शब्द येतात का? नाही, याला खूप कमी शब्द येतात. पण हा काय करतो की इमोशनल आहे, खूप इमोशनल आहे. जेवढे काही शब्द येतात ना याच्या भावना त्यातून येतात. मग त्याचे प्रकार कोणते, types कोणते, काय काय आहे, सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि yes, I'll see you soon in the next video. Till then, bye.